नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, 16 बंडखोर नेते मातोश्रीवर. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. राज्यात महायुती, महाविकास आघाडी आणि युतीची चर्चा चालू असताना भाजप शिंदे गटाला आताचा सर्वात मोठा धक्का बसला आहे. राज आणि उद्धव एकत्र येण्याच्या भीतीनंतर हा सुद्धा सर्वात मोठा धक्का आता भाजपा शिंदे गटाला सहन करावा लागणार. 2 दिवसापूर्वी राज आणि उद्धव मराठी माणसासाठी आवाज बुलंद व्हावा यासाठी एकत्र आले आणि भाजपा शिंदे गटाची झोपच उडाली. आणि जसं भाषण दोघांची झाली, त्यानंतर भाजपा शिंदे गटाच्या नेत्यांनी दोन्ही ठाकरे बंधूवर टीकेची झोड उडवायला सुरुवात केली. कारण त्यांचा परिणाम त्यांना माहीत होता की मुंबईत जर ठाकरे बंधू एकत्र आले तर अनेक मोठ्या शहरात ठाकरे बंधूंची जी काही क्रेज आहे त्या मतात रूपांतर होणार. उद्धव ठाकरे यांची संघटना, यातील शिवसैनिक आणि त्याच संघटनेवर असलेली पकड, तसेच राज आणि यांचे वक्तृत्व आणि त्यांचं आक्रमक कार्यकर्ते यांचा मिलाप होऊन पुन्हा एकदा शिंदे गट आणि भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. मुंबईत गेल्या आणि एक महिन्यामध्ये उद्धव ठाकरेंना अनेक जण सोडून गेले. माजी नगरसेवक, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, माजी नगर शाखा प्रमुख तसेच अनेक स्थानिक नेते सोडून गेले होते. परंतु राज आणि उद्धव यांच्या युतीमुळे आता त्यांचं राजकारणातील अस्तित्व संपणार. यामुळे आता त्यांच्यावर जी काही चळवळ सुरू आहेत त्यांना जो पश्चाताप झाला आहे, कारण शिंदे गटात भाजपमध्ये जाऊन आपण पैशाच्या निधीवर जोरावर पुन्हा निवडून येऊ अशी त्यांची भावना होती. मात्र राज आणि उद्धव हे एकत्र असले समीकरण आता ग्राउंड लेवलला मुंबईत सर्वांना भुईसपाट करून ठेवणार आणि पुन्हा एकदा मुंबईत ठाकरेंचा भगवा झेंडा मुंबई महापालिकेवर कायम तेजात फडकवत ठेवणार, यात काही शंका नाही. त्यामुळे शिंदेगट आणि भाजपची झोप उडाली असताना हे काही माजी नगरसेवक आता गेलेले आहेत. त्यामधील दहिसर, लालबाग, परळ, मुंबई, वरळी यामधील अनेक नगरसेवक आणि स्थानिक नेते आता दोन्ही ठाकरेंच्या संपर्कात असून आता महापालिका निवडणुकीला काहीच अवधी शिल्लक आहे. त्यामुळे आता शिंदे गटात जाऊन पश्चाताप झालेल्या अनेक नेते मंडळी पुन्हा एकदा मातोश्रीच्या आणि शिवतीर्थाची वाट धरत आहेत. त्यामुळे आता यापुढील काळात बघण्यालायक असणार आहेत, कारण शिंदे गटाची मुंबईत ताकद नाही, जी काही आहे ती भाजपच्या जीवावर आहेत. परंतु आता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने मुंबईतील ज्या दिवशीचं वातावरण जे काही मराठीमय झालं होतं त्याला काही थोडंच नव्हती. त्यामुळे आता येणाऱ्या पुढील काळात जे काही आता 15 ते 16 जण आहे, स्थानिक नेते आहेत, ते लवकरच उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.